आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
maharashtra हातातनं गेलंच. मग पंचावन्न साठ हजार कोटीचं बजेट असली मुंबई महानगरपालिका, पंचवीस वर्ष त्याच्यावरती सापासारखा वेटोळा घालून उद्धव ठाकरे बसला होता. मग आता राज ठाकरेंना पुन्हा घेऊन पुन्हा त्याच्यावर बसता येईल का आपल्याला, असा केवळीवाना प्रयत्न हा उद्धव ठाकरेचा आहे. आणि मला राज ठाकरेंचा खूप अभिमान आहे, मी तुम्हाला अजून सांगतो, खूप अभिमान आहे आज देखील, आज देखील. पण त्यांनी एक जो शब्द वापरला आहे की महाराष्ट्राच्या भल्यासाठी आम्ही हा निर्णय घेतोय. उद्धव ठाकरेला सोबत घेऊन राज ठाकरेंची महाराष्ट्राचं भलं काय होणार आहे ते राज ठाकरेंनी सांगितलं पाहिजे. माझं वैयक्तिक मत आहे, प्रामाणिक मत आहे. त्यांनी सांगितलं पाहिजे, बाबा उद्धव ठाकरेंना सोबत घेतल्यानंतर महाराष्ट्राचं हे हे भलं होणार आहे, मग महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बसणार आहे, मुंबई महानगरपालिका हातात येणार आहे, काहीतरी सांगितलं पाहिजे ना कसं भलं होणार आहे ते. अडीच वर्ष मुख्यमंत्री होते नाही महाशय उद्धव ठाकरे, काय भलं केलं महाराष्ट्राचं?